शिक्षण या विषयावर, कामगार हे प्रामुख्यानं तीन विषय घेऊन हे तीन विषय घेऊन
तक्ता बनवा.
विरोधी पक्षाने हा प्रस्ताव मांडलेला आहे. सभापती महोदय, सत्ताधारी पक्षाचाही प्रस्ताव आहे, सत्ताधारी पक्षाच्याही
सिटिंग अरेंजमेंट कोणत्या मंत्र्याची होती, काय होती ते बघा.
सदस्यांचे
विरोधी पक्षनेत्याचा प्रस्ताव आहे, सगळ्याला कॉल करा.
वक्तव्य मी ऐकलं. सभापती महोदय, मंत्री अधिकारी या विषयाचे, कारण तुमच्या सूचनेनुसार आम्ही स्पेसिफिक खूप खूप खाते खूप हे नाही ठेवले, आम्ही मुद्दाम कृषी, कामगार आणि शिक्षण, तेही शालेय शिक्षण एवढेच तीनच विषय आम्ही ठेवले. आपली सूचना आम्ही मानली आणि म्हणून तुम्ही बघा आमचा प्रस्ताव अतिशय स्पेसिफिक आहे, परंतु मला असं वाटतं ते आहे का नाही आहे एकदा आपण बघून घ्या.
मी सांगित ऑलरेडी सांगितले.
सभापती महोदय, बऱ्याच सदस्यांचं वक्तव्य दोनशे साठचा प्रस्ताव सत्ताधारी पक्षाचा होता, सगळ्यांचे भाषण ऐकत होतो मी आणि सुरुवात सगळ्यांची राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्याची आरती करण्यातच पहिला वेळ जात होता.
अधिकारी मंत्री
एकदम मोठी आरती, परिणयची पण, परिणय फुकेंची पण मी आरती सकाळची कविता पण ऐकली. <laughs> म्हणजे सगळ्यांच्या आरत्या होत्या व्यवस्थित. देवाभाऊ, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा, एकनाथजी शिंदे, सगळ्यांच्या आरत्या छान सगळ्या चालू होत्या. आणि आरत्या झाल्यानंतर त्याच सरकारला क्रिटिसाइज हेच लोक करत होते. यांनीच अनेक प्रश्न मांडले, यांनी अनेक मुद्दे मांडले, सरकारवर यांनीच टीका केली, सरकारच्या भूमिकेवर प्रश्न यांनीच मांडले.
आता हे करा, मंत्री कोण उपस्थित राहणार होते आणि अधिकारी कोण पाहिजे होते, असं कसं चालेल? अधिकाऱ्याचं काय काम आहे? दोन तीन सेक्रेटरी, विरोधी पक्षनेते
म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा की जसा हा महाराष्ट्र मागच्या काळात पूर्णपणे बंद होता, हा महाराष्ट्र फार अधोगतीला गेला होता, परंतु सात महिन्यापूर्वी देवाभाऊचं सरकार आलं आणि या महाराष्ट्रात एकदम मोठा चमत्कार घडलेला आहे. आणि मग अशा पद्धतीनं वक्तव्य सगळ्या सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांचं होतं. आता सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांना आता नवीन राजकीय याच्यामध्ये तर या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात नेत्यांचं, आणि त्या पद्धतीनं आता मी काही शब्द ग्रामीण भागातले इथं वापरणं योग्य होणार नाही,
चार विभागाचे अधिकारी कुठे आहेत बघा.
परंतु अशा पद्धतीनं सगळ्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांचं वक्तव्य होतं.
अधिकारी चार विभागाचे
त्यांच्याच प्रस्तावावर बोलताना त्यांनी सरकारवर यथेच्छ टीका केली. मला असं वाटतं फार आमची गरज सुद्धा पडणार नाही अशा पद्धतीनं टीका टिप्पणी सत्ताधारी पक्षाच्याच मंडळींनी केलेली आहे.
त्यांनी काही ते वेगवेगळे उत्तर दिलेत ना.
सभापती महोदय, आम्ही स्पेसिफिक विरोधी पक्षांनी शेतकऱ्यांच्या विषयावर हा प्रस्ताव दिलेला आहे. शिक्षण विभागाच्या शिक्षणाच्या शिक्षकांच्या अधिकारावर चर्चा सभागृहात मोठ्या प्रमाणावर होते. मग दोन्ही बाजूचे शिक्षक आमदार असतील, पदवीधरचे आमदार असतील, एक साथ उठतात, एकच मुद्दे दहा दहा वेळेस मांडतात. परंतु त्या शिक्षणाची परिस्थिती काय, त्या गावातल्या शाळेची परिस्थिती काय, त्या गावात एक शिक्षक आहे का दोन शिक्षक आहे का तीन शिक्षक आहे, विद्यार्थ्यांची संख्या काय, याच्यावर कोणी सुद्धा कधी बोलत नाही. सभापती महोदय, निश्चित शिक्षकांचे अधिकार आहे, त्याच्याविषयी बोललं पाहिजे, परंतु विना अनुदानित विषयी आपण बोलत असताना जे आता विना अनुदानित शाळेत शिक्षक म्हणून काम करतात, खरं तर त्या संस्था चालकांचा दोष आहे. या संस्था चालकांनी जो डिफरन्स आहे ते पेमेंट दिलं पाहिजे. असं असलं तरी कोणी त्या संस्था चालकाकडे कोणी सुद्धा बोट दाखवत नाही सभापती महोदय. म्हणून सभापती महोदय, आपण हक्काविषयी बोलत असताना आपल्या कर्तव्याकडे किती लक्ष देतो हा सुद्धा या विषयातला महत्त्वाचा विषय, कारण असं खरं बोललं तर मग बरेच जण विरोध करतात, परंतु ही सगळी स्थिती मला असं वाटतं समोर येण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक विभागनिहाय कृती आराखडा करण्याचं निश्चित केलेलं आहे, केलेलं होतं. आणि त्यांनी सरकार आल्यानंतर शंभर दिवसाचं एक व्हॅल्युएशन त्यांच्या पद्धतीनं, त्याचे काय काय पद्धतीनं त्यांनी व्हॅल्युएशन केलं त्याची मी माहिती घेतलेली आहे. परंतु आम्ही ज्या विषयावर आज बोलतोय, कारण आपण म्हणतो की या महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं हरित क्रांतीचे प्रणेते आपण या राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईकांना म्हणतो, त्यांची जयंती सुद्धा या महिन्यात झाली. पण या कृती आराखड्यामध्ये कृषी विभागाचा सभापती महोदय नंबर आहे, याला मार्क्स घेतलेले फक्त पस्तीस टक्के.
पस्तीस टक्के म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे, कसा बसा पास, बाकी फार काही याच्यामध्ये दिवे लावले असा त्याचा अर्थ होत नाही. आणि जो दिवे लावण्याचा विभाग आहे शालेय शिक्षण, या कृती आराखड्यात त्याला मार्क दिलेले या मुख्यमंत्री कार्यालयानं अकरा, शंभर पैकी अकरा, त्याच्यात अठरा मुद्दे दिले होते, त्यातले फक्त दोन मुद्दे क्लिअर त्या विभागानं केलेले आहे. आणि म्हणून कृषी विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, कामगार विभाग असेल, याच्यामध्ये कशा पद्धतीनं सरकारची भूमिका आहे मला असं वाटतं हे आपल्याला दिसतंय. सभापती महोदय, या राज्याचे कृषी मंत्री जे आहेत आज सभागृहात नाहीये. कृषी विभाग दिलेला असताना खरा तर या राज्याचा कोणताही विभाग हा काही महत्त्वाचा नाही अशातला काही भाग नाही. प्रत्येक विभाग मंत्र्यांचा अतिशय महत्त्वाचा असतो. परंतु आपण हे राज्य खऱ्या अर्थानं प्रगतीच्या दिशेनं जात असताना म्हणताना या राज्याचे कृषी मंत्री असं वक्तव्य करतात की कृषी मंत्री म्हणजे ओसाड गावची पाटीलकी. आता कृषी मंत्री खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याला न्याय देण्याचा विभाग आहे, असं असताना या खात्याचे